अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अशा या पवित्र महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जात असतात आणि तेव्हा त्यांचा जो काही कारभार आहे ते भगवान शंकर या महिन्यामध्ये सांभाळत असतात. त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना आणि सेवा करायची असते. आता त्यातल्या त्यात श्रावणी सोमवार म्हटलं तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे भगवान शंकरांच्या सेवेसाठी. या दिवशी आपण भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अभिषेक करत असतो, त्यांना फळे फुले अर्पण करत असतो, मिठाई अनेक पदार्थ आपण त्यांना अर्पण करत असतो. परंतु बघा, या सगळ्या गोष्टी अर्पण करताना आपल्याकडनं कळत नकळत काही चुका घडतात. काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण भगवान शंकरांना कधीही अर्पण करायच्या नसतात आपल्याला, आणि त्यामुळे आपल्याला पुरेसं फळ कधीही मिळत नाही. त्यामुळे अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या भगवान शंकरांना अर्पण कराव्यात आणि त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होत असतात, आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असतात, आणि अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या भगवान शंकरांना अर्पण करू नये, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात प्रथम आहे ते म्हणजे बेलपत्र. भगवान शंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे. बेलपत्र हे नेहमी तीन पानांचं असावं. बेलपत्र हे कधीही चिरलेलं किंवा तुटलेलं भगवान शंकरांना अर्पण करू नये. भगवान शंकरांच्या शिवलिंगावर जेव्हा आपण बेलपत्र अर्पण करतो तेव्हा भगवान शंकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असतात. बघा, बेलपत्र हे तीन पानांचंच असावं, कारण की ते भगवान शंकरांच्या त्रिनेत्राचं आणि त्रिशूलाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर बेलपत्र हे पाच पानांचं सुद्धा विशेष फलदायी मानलं जातं. त्यामुळे बघा, बेलपत्र अर्पण करताना तुम्हाला ते नेहमी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याची उलट बाजू ही भगवान शंकरांच्या शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यामुळे आपलं मन शुद्ध होतं आणि भगवान शंकरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर आहे पाणी आणि दूध. बघा, शिवलिंगावर आपण पाणी आणि दूध सुद्धा अर्पण करत असतो. स्वच्छ पाण्याने आणि दुधाने कच्चं दूध हे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं असतं. दूध हे कधीही तापवलेलं किंवा ते गरम दूध आपल्याला कधीही भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं नाही. लक्षात घ्या, बरेच जण काय करतात, तापवलेलं दूध मग थंड होतं मग ते अर्पण करतात, पण ही खूप मोठी चूक आपल्याकडनं होत असते. बघा, भगवान शंकरांना आपल्याला नेहमी कच्चं दूधच अर्पण करायचं आहे आणि त्यातल्या त्यात पॉकेटचं दूध वगैरे हे अर्पण करायचं नाही, कारण की पॉकेटचं दूध सुद्धा हे तापवलेलंच असतं, त्यामुळे पॉकेटचं दूध अर्पण करायचं नाही. भगवान शंकरांना फक्त भगवान शंकरांना फक्त तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, बिना तापवलेलं, आणि स्वच्छ पाण्याने शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा असतो.
अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तर नामावली जी आपण दसऱ्याच्या पुस्तकामध्ये आहे ती तुम्ही पठण करू शकता. त्यामुळे भगवान शंकर हे आपल्या भक्तांवर प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण करत असतात. त्यातल्या त्यात बघा, दूध अर्पण करताना कधीही ते तांब्याच्या भांड्यामध्ये दूध घेऊन ते अर्पण करू नये, कारण की तांबे हा धातू आम्लीय गुणधर्म असलेला आहे आणि त्यामुळे जेव्हा आपण त्यामध्ये दूध घालतो त्यामुळे त्याचा वाईट परिणाम त्या दुधावर होत असतो किंवा विष तयार होतं असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तांब्याच्या भांड्यामध्ये दूध घेऊन ते कधीही तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं, लक्षात घ्या. ही पण चूक आपल्या बऱ्याच भक्तांकडनं घडते. त्यामुळे या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत. त्याऐवजी तुम्ही स्टीलचा वापर करू शकता, चांदीचा किंवा मातीच्या भांड्याचा तुम्ही वापर करू शकता आणि मग त्यामध्ये दूध घेऊन तुम्हाला ते शिवलिंगावर अर्पण करायचं असतं. पाणीसुद्धा अर्पण करताना ते स्वच्छ पाणी असावं किंवा गंगाजल तुम्ही गंगाजलाने तुम्ही अभिषेक करू शकता शिवलिंगावर, ते सुद्धा उत्तम आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंगावर ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे बघा, भगवान शंकरांना भांग आणि धोत्र्याची फुले अर्पण करतात. भांग सुद्धा शंकरांना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे शिवलिंगावर तुम्हाला भांग अर्पण करू शकता किंवा धोत्र्याची फुले तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर चंदन आणि राख, चंदन आणि राख या पण गोष्टी आहेत ज्या आपण भगवान शंकरांना म्हणजे शिवलिंगावर आपण अर्पण करू शकतो. चंदन अर्पण केल्यामुळे आपल्याला मानसिक शांतता मिळते आणि त्या भक्तांना श्रीमंती प्राप्त होत असते. राख अर्पण केल्याने भक्तांचे पाप नष्ट होत असतात आणि त्यांची आध्यात्मिक प्रगती होत असते. या गोष्टी भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत, त्या तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर आहे ते म्हणजे फुले आणि अक्षदा. भगवान शंकरांना पांढरी फुले अतिशय प्रिय आहेत, त्यातल्या त्यात पिवळी फुले सुद्धा भगवान शंकरांना प्रसन्न करत असतात. आणि अक्षदा, पूर्ण अक्षदा, खंडित नाही, पूर्ण अक्षदा भगवान शंकरांना तुम्हाला अर्पण करायची असते, त्यांच्या शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायची असते. त्यामुळे आपल्याला समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होत असते. त्याचबरोबर बघा, भगवान शंकरांना नैवेद्य म्हणून आपण काय अर्पण करू शकतो, तर त्यामध्ये तुम्ही खीर, हलवा किंवा शुद्ध गायच्या तुपापासून बनवलेले पदार्थ ते तुम्ही अर्पण करू शकता. पांढरी मिठाई तुम्ही अर्पण करू शकता. फक्त जे तुम्ही नैवेद्य अर्पण करता ते शुद्ध असावेत आणि सात्विक असावेत याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि हे पदार्थ भगवान शंकरांना जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा त्या व्यक्तीला दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते आणि सौभाग्य प्राप्त होत असतं. आता अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या भगवान शंकरांना आपल्याला कधीही अर्पण करायच्या नाहीत त्यांच्या शिवलिंगावर, त्यामध्ये सर्वात प्रथम येतं ते म्हणजे तुळशीपत्र. आपल्याकडनं बघा कळत न कळत ही चूक घडते, त्यामुळे तुळशीपत्र कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये, कारण की भगवान शंकरांनी वृंदाचा म्हणजेच तुळशीचा जो पती होता जालंधर याचा वध केला होता, त्यामुळे तिने तेव्हा पण केला होता की मी कधीही शिवलिंगावर जाणार नाही. म्हणून लक्षात घ्या, की तुळशीपत्र कधी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं. त्यानंतर येतं ते म्हणजे केवड्याचं फूल. एका आख्यायिकेनुसार असं सांगितलं जातं की ब्रह्म आणि केवडा म्हणजेच केतकीचं फूल हे भगवान शंकरांना खोटं बोलल्यामुळे भगवान शंकरांनी ठरवलं होतं की हे कधी मला अर्पण केले जाणार नाही, म्हणून केवड्याचं फूलसुद्धा तुम्हाला कधीही भगवान शंकरांना अर्पण करायचं नाही, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुटलेला तांदूळ. बघा, तांदूळ नेहमी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की तांदूळ नेहमी हा पूर्ण असलेलाच घ्यावा, खंडित झालेला किंवा तुटलेला तांदूळ भगवान शंकरांना अर्पण केला जात नाही, कारण की तो अपूर्णतेचं प्रतीक आहे असं मानलं जातं. जेव्हा आपण पूर्ण तांदूळ म्हणजे अखंड अक्षता जेव्हा आपण भगवान शंकरांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला समृद्धी प्राप्त होत असते आणि ते पूर्णतेचं प्रतीक आहे. त्या सेवेचं किंवा त्या पूजेचं फळसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे अखंड मिळत असतं, लक्षात घ्या. त्याचबरोबर भगवान शंकरांना कधीही शंखाने पाणी तुम्हाला अर्पण करायचं नाही, म्हणजे शिवलिंगावर कधीही आपल्याला शंखाने शंखामध्ये पाणी घेऊन ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं नाही, कारण की भगवान शंकराने शंखासुराचा वध केला होता, त्यामुळे शंखामध्ये पाणी घेऊन ते तुम्हाला कधीही शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं. त्याचबरोबर आहे ते म्हणजे हळद. हळद सुद्धा भगवान शंकरांना कधीही अर्पण केल्या जात नाही, कारण हळद ही सौभाग्याचं प्रतीक आहे. पण हळद ही माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये महत्त्वाची मानली जाते. पण बघा, भगवान शंकर हे आजन्म वैरागी होते, त्यामुळे हळद कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. तर या ज्या काही गोष्टी आहेत ज्या भगवान शंकरांना आपल्याला कधीही अर्पण करायच्या नसतात. त्याचबरोबर बघा, तुम्ही भगवान शंकरांना भस्म अर्पण करू शकता, चंदन तुम्ही अर्पण करू शकता, त्या भगवान शंकरांना प्रिय आहेत आणि त्यामुळे आपल्याला आपल्या संपूर्ण पूजेचं फळ मिळत असतं. आणि लक्षात घ्या, आपण इतकी मनापासून मनोभावे आपण सेवा करतो आणि प्रत्येकाला आपल्याला वाटतं की मी जी काही सेवा केलेली आहे तोडकी मोडकी ती माझ्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचावी आणि मला त्या सेवेचं फळसुद्धा मिळावं. म्हणून बघा, आपल्याकडनं कळत न कळत या चुका घडतात, त्यासाठी तुमच्यासोबत आज ही माहिती शेअर केली आहे, जेणेकरून आपल्याकडनं त्या चुका घडणार नाहीत आणि आपल्याला आपल्या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वयं रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.